शिवीमचा पहिला लेखक कार्यकर्ता पुरस्कार संपत देसाई यांना जाहीर. चित्री प्रकल्प लढ्यावरील लेखनाची घेतली नोंद.
शिवीम म्हणजे शिवाजी विद्यापीठ मराठी शिक्षक संघाचा पहिला लेखक कार्यकर्ता पुरस्कार आजरा तालुक्यातील धरणग्रस्त आणि विविध सामाजिक चळवळीचे लढाऊ कार्यकर्ते संपत देसाई यांना जाहीर झालाय. तालुक्यातील चित्री प्रकल्प संदर्भात धरणग्रस्तांच्या लढ्यासह इतर लेखनाची नोंद घेत हा पुरस्कार दिला गेला असल्याचं सांगण्यात आलं. शिवाजी विद्यापीठ मराठा शिक्षक संघाच्या वतीनं हा पुरस्कार नुकताच सुरू केलाय. ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर बाबूराव गुरव यांनी दिलेल्या दोन लाख रुपये रकमेच्या व्याजातून हा पुरस्कार या वर्षापासून सुरू केलाय. रुपये अकरा हजार रोख आणि सन्मान चिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. उद्या बुधवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी शिवीमच्या अधिवेशनात हा पुरस्कार त्यांना दिला जाणार आहे. कॉम्रेड संपत देसाई यांनी सांस्कृतिक क्षेत्रात आणि धरणग्रस्त कष्टकऱ्यांच्यासाठी केलेल्या कामाची ही नोंद घेत पहिल्याच पुरस्कारावर एका चळवळीच्या कार्यकर्त्या लेखकानं आपली मोहर उठवली असल्याच्या प्रतिक्रिया या निमित्तानं साहित्य आणि सामाजिक कार्यप्रेमी व्यक्त करतायत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.